तर आज आहे आपल्या रेशीम बॅचचा सातवा दिवस आणि आज आपण जो पाला दिलेला आहे, जी फिडिंग दिलेली आहे ती आपली आहे तिसरी फिडिंग. म्हणजे आता आपली सकाळची जी फिडिंग आहे ती आपली तिसरी फिडिंग आपण आज आळ्याला दिलेली आहे. आणि तसेच आज आपण आळ्यावरती सप्लिमेंट हे पावडर मारलेलं आहे. त्याचबरोबर आपण आज आळ्याला भरपूर अशी पेशिंग देखील दिलेली आहे. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी युवा रेशीम उद्योजक चव्हाण विठ्ठल. स्वागत तर तुमचं आपली शेती रेशीमच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्या चॅनलवरती आपण रोज रेशीम बॅचचे डेली रुटीन पाहत असतो. आपली बॅच सुरू झाल्यापासून ते कोशनिंगपर्यंत आपण संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती देणार आहोत. यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रेशीम विषयी संपूर्ण आणि सविस्तर माहिती पाहायला मिळेल. तर आज आपण पाहणार आहोत की आपण आळीला पेशिंग कशा पद्धतीने दिलेली आहे, किती किती दिलेली आहे आणि आणखी आपण कोणकोणती काळजी घ्यायला पाहिजे हे आपण आज या व्हिडिओमधून सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. म्हणजे आपली पावसाळ्यामध्ये बॅच आहे आणि पावसाळ्यामध्ये आपण कोणकोणती रेशीम अळीची काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपल्याला चांगलं उत्पन्न मिळेल हे आपण आज या व्हिडिओमधून संपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नसाल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रेशीम शेतीविषयी संपूर्ण माहिती ही पाहायला मिळेल. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर देखील करा. तर त्यात जास्त वेळ न घेता लागलेच आजच्या आपल्या व्हिडिओला सुरू करतोय. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, आज जरा व्हिडिओ काढायला उशीर झाला, तर तरी आज आपण व्हिडिओ काढत आहोत. म्हणजे आपण सुरुवात ते शेवटपर्यंत संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती देणार आहोत. यासाठी शेतकऱ्यांसाठी आपण भरपूर अशी मदत देखील करत असतो. तर या ठिकाणी आपण बघूयात, आपण जो सकाळी पाला होता तो पूर्णपणे आपला पाला जो आहे तो अळीने खाल्ला आहे आणि आता आपण लगेच त्याला दुसरा देखील पाला देणार आहोत. म्हणजे आता अळीची साईज मोठी झालेली आपल्याला पाहायला मिळत असेल. या ठिकाणी तिची जी खाण्याची क्षमता आहे ती वाढलेली आहे आणि त्या वाढलेल्या क्षमतेला आपल्याला भरपूर असं पाला देणंही फार गरजेचं असतं. यासाठी आपण अळीला दिवसातून दोन ते तीन वेळ पाला देणं फार गरजेचं आहे आणि संध्याकाळीची ते आपली फिडिंग राहील. म्हणजे आपण दिवसातून चार वेळेस पाला देणंही फार गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या अळीला भरपूर असा पाला खायला मिळेल. तर आज आपण आपल्या अळीवरती सप्लिमेंट हे पावडर मारलेलं आहे. आपल्याला माहीत आहे सप्लिमेंट पावडर हे कशासाठी काम करतं. ग्लासरी असेल किंवा मस्कार्डिन असेल यासाठी सप्लिमेंट हे पावडर काम करत. तसेच आता बऱ्याच शेतकऱ्यांचे आपल्याला कॉल आले की गारवा जास्त असल्यामुळे आपल्या अळीला खडू देखील होतो. तर खडू हा गारव्यामुळे होत असतो, यासाठी देखील सप्लिमेंट हे फार काम करते यासाठी. किंवा मग खडू रोगासाठी आपण जर ग्रीन विजेताचा जर वापर केला तर ते अधिक उत्तम होईल, कारण ग्रीन विजेता देखील खडूसाठी काम करत असतो. तर आपल्यात आणखीन कसल्याही प्रकारचा रोग नाही, आपली अळी एकदम चांगली आहे. आपण अळीला पेशिंग देखील भरपूर दिलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मी सांगत आलेलो आहे की आपण पेशिंग कशासाठी द्यायची, कारण बेडवर जर जास्त अळ्यांची संख्या जर दाट असेल तर रोगाची बाधा ही लवकर होते आणि लवकर तो रोग पसरतो. म्हणजेच एखाद्या अळीला जर रोगाची बाधा झाली तर त्या अळीपासून इतर अळ्यांना लवकर तो रोग होतो, कारण पेसिंग नसल्यामुळं तो रोग जास्त पसरत असतो. यासाठी आपण अळीला पेशिंग देणं ही फार महत्त्वाचं आहे आणि भरपूर पेशिंग आपण ही दिलीच पाहिजे. तर आपण पन्नास अंडी पुंजेसाठी साडेपाच बाय चाळीस फुटाचे आपले रॅक आहेत, ते आपण एक चौथा मोल्ट होईपर्यंत पूर्ण आपण गुंतवणार आहेत, म्हणजे पूर्ण याच्यावरती अळी आपण टाकणार आहोत. सध्या जर आपण पाहिलं तर हे आपले एक वीस फुटापर्यंत सर्व पेशिंग गेलेले आहे, कारण आपला तिसरा मोल्टपासून तिसरी फिडिंग आहे आणि आपण रोज थोडी थोडी का होईना अळीला पेशिंग देत जा जात आहेत आणि जाणार देखील आहोत. तर आपण पाहिलं की आपल्या अळीची साईज देखील चांगली आहे आणि आपला तिसरा पाला आता संपत आलेला आहे आणि आता आपण लागली तर आपल्या अळीला चौथा पाला देखील देणार आहोत. आपण जर रेशीम अळीला जर भरपूर अशी पेशिंग दिली तर आपल्या अळीची साईज देखील योग्य होती आणि आपल्याला उत्पन्न देखील चांगलं होतं, कारण आपल्या अळीला भरपूर असा पाला खाण्यासाठी मिळत असतो. तर आता आपल्या बेडवरती पूर्णपणे पाला हा संपलेला आहे. आपण लागली तर आता दुसरा पाला देणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आजचा व्हिडिओ आपण इथे समाप्त करतोय. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत आपली शेती रेशीमच्या यूट्यूब चॅनलवरती.